सरसकट सहावीपासून बारावीपर्यंत N C R T करणं म्हणजे तुमचा वेळ जाईल, याच्यामध्ये तुम्हाला थकवा येईल आणि प्रिपरेशनपासून तुम्ही भटकू शकता. अननेसेसरी नोट्स मेकिंगची प्रक्रियासुद्धा भरपूर होते. मग अशा वेळेस पर्टिक्युलर कोणत्या N C R T परीक्षाभिमुख अधिक फायदा करून देऊ शकतात, हा एक कायम येणारा प्रश्न असतो आणि याच प्रश्नाचा आज आपण निरसन करणार आहोत. पहिलं तर आपण जॉग्राफीपासून सुरुवात करूया. जॉग्राफीच्या सर्व N C R टीपेक्षा अकरावी आणि बारावीच्या काही मोजक्या N C R T आहेत, त्या जर तुम्ही वाचल्यात तर तुम्हाला निश्चितच फायदा होईल. याच्यामध्ये सुरुवातीला अकरावीचं जे फंडामेंटल ऑफ फिजिकल जॉग्राफी आहे हे सर्वात महत्त्वाचं पुस्तक आहे. याच्यामधून तुमचे अनेक प्रश्न कव्हर होतील, मेन्सचा सिलेबस कव्हर होईल, त्याच्यामुळे हे पुस्तक तर मस्ट आहे. त्याच्यानंतर Indian physical geography, Indian physical environment हे सुद्धा जे पुस्तक आहे याच्यामधून जे जॉग्राफिकल फीचर्सवरती क्वेश्चन येतात, नदी, डोंगररांगा याच्यावरचा जो क्वेश्चनचा पार्ट आहे तो याच्यामधून चांगल्या प्रकारे कव्हर होईल. त्यानंतर जर तुम्हाला इंडियन पीपल आणि इकॉनॉमी म्हणजे भारतातील जे क्षेत्र आहेत, कृषी क्षेत्र, त्यानंतर मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्र, सर्व्हिस सेक्टर याच्याबद्दलचा जो जॉग्राफिकल कन्सेप्ट आहे तो इंडियन पीपल आणि इकॉनॉमी या पार्टमधून कव्हर होईल. आणि स्पेसिफिकली जो सेटलमेंट इंडियामधली आहे, त्यानंतर ॲग्रिकल्चरमधलं प्रोडक्शनच्या रिलेटेड काही चॅप्टर्स आहेत तर ते ह्युमन जॉग्राफीमधनं कव्हर होतील. परंतु या चारही जॉग्राफीच्या पुस्तकांमध्ये ही दोन पुस्तके म्हणजे फंडामेंटल ऑफ फिजिकल जॉग्राफी आणि इंडियन फिजिकल एन्व्हायरमेंट हे खूप इम्पॉर्टंट, याच्या प्रत्येक लाईनवर क्वेश्चन बनतो, त्यामुळे ही पुस्तके करताना पूर्णपणे थरोली करायची आहेत. आणि याच्या नोट्स मेकिंग करत बसू नका, कारण या पुस्तकांचा वापर वारंवार करावा लागणार आहे. तुम्ही मोजके पॉईंट हायलाईट करू शकता, पण सेकंड आणि थर्ड रिडिंगमध्ये, पहिल्या रिडिंगमध्ये याचं नोट्स मेकिंग अजिबात करायचं नाही. जे मराठी माध्यमातील विद्यार्थी आहेत त्यांनासुद्धा ही वरची पुस्तके मस्ट आहेत, कारण प्रिलिम आपल्याला इंग्लिशमधनंच देणे आहे आणि खूप साऱ्या कन्सेप्ट आहेत ज्या या दोन बुकमध्ये खूप चांगल्या पद्धतीने कव्हर झालेल्या आहेत. तरी देखील तुम्हाला काही शब्द समजणार नाहीत किंवा मराठीमधून नोट्स बनवायचे असतील, मेन्सच्या नोट्स बनवायच्या असतील, तर त्याच्यासाठी तुम्ही हे इलेव्हनचं प्राकृतिक भूगोल या नावाने, म्हणजे याच पुस्तकाचं मराठी भाषांतरित स्वरूप आहे, फंडामेंटल ऑफ फिजिकल जॉग्राफी या पुस्तकाचं हे मराठीत भाषांतर केलेलं आहे. तर तुम्ही हे प्राकृतिक भूगोल हे पुस्तक घेऊ शकता. इंद्रजित राठोड यांनी लिहिलेलं आहे. खास करून मराठीमध्ये सगळ्या इन्फॉर्मेशन याच्यामध्ये व्यवस्थित दिलेली आहे, तर तुम्ही ते यूज करू शकता.
जॉग्राफीनंतर इम्पॉर्टंट असतो तो पॉलिटी. आता पॉलिटीच्या बाबतीत काही जण सुरुवातीलाच लक्ष्मीकांत घेतात, पण तशी चूक आपल्याला करायची नाही आहे, कारण पॉलिटीचा लक्ष्मीकांतचा म्हणजे कॉन्स्टिट्यूशनचा पार्ट पूर्ण होण्याआधी त्याचे काही आयाम आहेत जे समजणं गरजेचं आहे. समाजाची रचना ती पण राजकीय अर्थाने समजणं गरजेचं आहे. मग अशा वेळेस सर्वात महत्त्वपूर्ण इलेव्हनचं एक बुक ठरतं ते म्हणजे इंडियन कॉन्स्टिट्यूशन ॲट वर्क. हे पुस्तक मस्ट आहे, हे पुस्तक सगळ्यांनी यूज करा. याच्यामध्ये प्रत्येक पॉलिटिकल कन्सेप्टचा डिटेल आणि एन सी आर टीच्या सामान्य भाषेमध्ये केलेलं अत्यंत साध्या सोप्या स्वरूपात दिलेलं वर्णन आहे, जे अतिशय महत्त्वाचं ठरू शकतं. त्यानंतर पॉलिटिकल थेरी पण आपण वाचू शकतो. जे P S I R optional घेणार आहेत त्यांच्यासाठी हे पुस्तक अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यानंतर politics in India since independence हा पार्ट अलीकडच्या क्वेश्चन्समध्ये फार कमी झालेला आहे. अलीकडचे जे यू पी एस सीचे क्वेश्चन्स आहेत त्याच्यामध्ये इंडिपेंडन्सच्या पिरियड नंतरचा जो आहे त्याच्याबद्दलचे क्वेश्चन्स कमी आहेत, तरी देखील आपण याचा वापर एसेमध्ये करू शकतो, ethics मध्ये काही ठिकाणी करू शकतो. आणि ओव्हरऑल पॉलिटिक्सचा जे नाईन्टीन नाईन्टी वन नंतरचा जो इरा आहे त्याच्यासाठी हे पुस्तक इम्पॉर्टंट आहे, तर हे तुम्ही त्याच्यासाठी यूज करू शकता. कंटेम्पररी वर्ल्ड पॉलिटिक्स हा इंटरनॅशनल रिलेशन I आरचा जो सेक्शन आहे आपला, मग तो जी एस टूमध्ये आपल्याला डील करायचा असेल किंवा काही करंट अफेअरमधल्या गोष्टी असतील, त्याच्यामध्ये जे कन्सेप्च्युअल क्लॅरिटी आहे, ज्या आंतरराष्ट्रीय संस्था आहेत त्यांचा पण याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तर तुम्ही कंटेम्पररी वर्ल्ड पॉलिटिक्स करणेच आहे, मस्ट आहे. त्याच्यानंतर जो हिस्ट्रीचा सेक्शन आहे, हिस्ट्रीमध्ये आपण तीन भागांमध्ये हिस्ट्रीला ब्रॉडरली डिवाइड करतो, एन्शंट, मिडिवल आणि मॉडर्न. तर वर्ल्ड हिस्ट्री मी याच्यामध्ये मुद्दाम घेतला नाही, कारण वर्ल्ड हिस्ट्रीचा प्रिलिम कॉन्टेक्स्ट फार कमी आहे आणि मेन्समध्ये देखील वर्ल्ड हिस्ट्रीचे कमी क्वेश्चन येतात आणि ते एन सी आर टीच्या बाहेर डुएबल आहेत. म्हणजे एन सी आर टी करणे मस्ट नाही मला तरी वाटतं. तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही करू शकता नक्कीच, परंतु ते बुक फार बल्की आहे. या तीन बुकचा वापर तुम्हाला अधिक मार्क देऊ शकतो, म्हणजे बेनिफिट कॉस्ट रेशो बघितला तर या तीन बुकला जास्त मी वेटेज देईल. त्याच्यामध्ये एन्शंट इंडिया तुम्हाला प्रिलिम कॉन्टेक्स्टने खूप फायदा करून देऊ शकतो, त्यानंतर मिडिवल इंडिया आणि मॉडर्न इंडिया. आता ह्या एन सी आर टीला आपल्याकडे मराठीत भाषांतरित स्वरूपात उपलब्ध एन सी आर टी आहेत. जसं का एन्शियंट इंडिया हे N C R T R S Sharma जे मूळ लेखक आहेत या एन सी आर टीच्या, त्यांच्या लिखाणाच्या स्वरूपात हे उपलब्ध आहे, भाषांतरित स्वरूप आहे, मराठीमध्ये अवले अवेलेबल आहे, तुम्ही यूज करू शकता. पण प्रिलिम्ससाठी इंग्लिश थोडंसं इंग्लिशवर कमांड असणं गरजेचं आहे. काही शब्द समजत नाहीत, बऱ्याचदा प्रश्न विचारलेला समजत नाही, अशा वेळेस इंग्लिशचं पण वाचलेलं तुम्हाला फायदेशीर राहील.
याचं मिडिवलचं पण आहे, मध्ययुगीन भारत, हे थोडं बल्की आहे, याचा बेनिफिट कॉस्ट रेशो थोडासा कमी आहे, परंतु काही बाबतीत याचा नक्कीच फायदा होऊ शकतो, हे करू शकता. मात्र हे मस्ट आहे मॉडर्न इंडिया, कारण तुम्हाला मेन्समधला बराचसा पार्ट या पुस्तकाच्या सहाय्याने लिहिता येऊ शकतो. मराठीतल्या विद्यार्थ्यांसाठी तर हे अत्यंत उपयुक्त आहे, प्रिलिमच्या बाबतीतही आणि मेन्सच्या बाबतीतही, दोन्ही बाबतीत तुम्ही याचा यूज करू शकता. फक्त बऱ्याचदा प्रिलिमच्या क्वेश्चन्सचा जो भाषांतरित स्वरूप आहे ते पटकन समजत नाही, तर प्रिलिमच्या क्वेश्चनला डील करण्यासाठी इंग्लिश थोडंसं तरी वाचणं गरजेचं आहे, at least N C R T लेवलचं, त्याच्यामुळे मी ते पण मस्टच म्हणेल तुम्हाला. त्याच्यानंतर पुढचं आहे ते म्हणजे इकॉनॉमी. इकॉनॉमीच्या बाबतीत सरसकट सहावीपासून इकॉनॉमी बरेच जण वाचतात, पण त्याचा बेनिफिट कॉस्ट रेशो आणि आत्ताचा वेळ बघता आपल्याकडे टाईम खूप कमी आहे, तर मग कमी टाईमचा अधिक वापर करण्यासाठी आपण हे मोजकेच N C R T बघणार आहे. त्याच्यामध्ये दोन N C R T सगळ्यात महत्त्वाचे आहेत, ते म्हणजे इलेव्हनचं Indian economic development, overall economic डेव्हलपमेंटच्या रिलेटेडचे questions, मेन्सचा aspect याच्यामधून खूप चांगल्या पद्धतीने कव्हर होऊ शकतो. याच्या नोट्स मेकिंग सुरुवातीच्या पट टप्प्यामध्ये करू नका, थोडंसं अप्रोच डेव्हलप झाल्यानंतर याच्या नोट्स मेकिंगकडे वळा. आणि त्याच्यानंतर इम्पॉर्टंट आहे तो म्हणजे मॅक्रो इकॉनॉमिक्स. खूप साऱ्या मॅक्रो इकॉनॉमीच्या कन्सेप्ट असतील, G D P, G N P किंवा इतरही इन्फ्लेशनसारख्या कन्सेप्ट वगैरे या टॉपिकमधून खूप चांगल्या याने कव्हर झालेल्या आहेत. याच्यामध्ये मायक्रो इकॉनॉमिक्ससुद्धा मिळतं, पण मायक्रो इकॉनॉमिक्स खूप डेप्थमध्ये जातं, खूप आकडेमोड आहे त्याच्यामध्ये आणि त्यात इतका रिलेव्हन्स नाही आहे, तर तुम्ही हे केलं तरी पर्याप्त राहील. या N C R T आहेत, बाकीच्या विषयांच्या सायन्सच्या N C R T मी याच्यामध्ये टाकलेल्या नाहीत, याला पण एक कारण आहे, कारण या N C R टीचं वेटेज खूप चांगलं आहे. सायन्सचे जे क्वेश्चन प्रिलिमला येतात ते कंटेम्पररी येतात, इवन मेन्सचे जे क्वेश्चन आहेत ते सुद्धा आपल्या करंट अफेअरमधून कव्हर होत असतात. मग अशा वेळेस N C R टीमध्ये वेळ दवडणं तुम्हाला महागात पडू शकतं. मग या चार विषयांना अधिक वेटेज देऊन तुम्ही जास्तीत जास्त गुण प्राप्त करू शकता. त्यामुळे N C R टीतल्या या पुस्तकांना तुम्ही अधिक वेटेज द्यावं अशी मी तुम्हाला हे करेल. यानंतर काही तुमच्या शंका असतील N C R टीच्या बाबतीत किंवा overall U P S C आणि एम पी एस सीच्या डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्ननुसार नव्याने बदललेल्या सिलेबसनुसार तयारी करताना येणाऱ्या ज्या कॉमन शंका आहेत त्या तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता आणि डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबरही आहे आणि टेलिग्रामच्या चॅनलची लिंक देखील आहे, तुम्ही दोन्हीद्वारे मला संपर्क साधू शकता. ओके, धन्यवाद.